नमस्कार, मी Krushi Mitra Nileshrathod. आज आपण हळदीच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा कंपनीच्या एम्प्लॉईचं म्हणणं असं असते किंवा बऱ्याचशा दुकानदाराचं म्हणणं असं असते की आपल्या हळद पिकाचं जे उत्पन्न आहे हे आपण वॉटर सोल्युबल खतं किंवा या ड्रिचिंगद्वारे आपण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण त्याबद्दल चर्चा करणार आहोत. आपण बेसल डोज आणि वॉटर सोल्युबल हे किती महत्त्वाचं आपल्या पिकामध्ये ठरते त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या हळदीच्या प्लॉटवरती आलो आहोत आणि या हळदीच्या प्लॉटवरती या प्लॉटला सगळ्यांना सारखी ड्रिचिंग आहे, पण ज्या या प्लॉटवरची हे जे एक बेड आहे या बेडला फक्त बेसल डोस एकही दिला नाही. सुरुवातीचा एक बेसल डोस दिलेला आहे, त्यानंतर फक्त वॉटर सोल्युबल खतावर ही हळद आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या बेसल डोसचा फायदा काय काय नाही आज आपण जाणून घेणार आहोत. तर या हळदीच्या आपण जर हे बेड पाहिलं तर याच्यावरून याच्या हाईट बघू शकता तुम्ही, त्यानंतर याची क्वालिटी पण बघू शकता. जसे की जे खताचं नियोजन आपण करतो हळद पिकामध्ये, त्या खताचं नियोजन हे झाड तंदुरुस्त राहते, त्या कारणानं तंदुरुस्त राहते, त्यासोबतच झाडाची जी क्वालिटी राहते ती एक दीर्घकाळापर्यंत टिकून राहते. आणि हे जे आता हे बघू शकता, या बेडला इथपर्यंत खतं दिलेलं आहे आणि इथून समोर टाकता टाकता विसरल्या गेलेले आहे. तर या बेडची क्वालिटी बघू शकता तुम्ही. तर म्हणायचं एक एवढंच तात्पर्य आहे आपला की जर आपल्याला हळद पिकाचं उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल तर आपल्याला बेसल डोस हे निश्चिंत देणंच आहे. आणि 2 ते 3 बेसल डोस चांगले जर दिले आपल्या हळदीवर तर 100% आपल्याला अपेक्षित उत्पन्न होते. तर बाकी ज्या शेतकरी आपले जास्तीत जास्त बेसल डोस देत नाही आणि फक्त ड्रिचिंगवर भर देतात त्या शेतकऱ्यांना हे व्हिडिओ पाहून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.